नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे आय लव्ह यू बोल ना. गाण्याचं नाव आहे आय लव्ह यू बोल ना. गाणं मस्त आहे, खूपच छान आहे. आणि हे गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत nitesh bundhe आणि Payal varthe. प्रोड्युसर आहे सूर्यकांत वलवी, डायरेक्शन आहे लुएस हाडन, लिरिक्स आहे अस्मिता वंजारा, सिंगर आहे अस्मिता वंजारा आणि सूरज बोचल, म्युझिक आहे डीजे अक्षय प्रो आणि बबलू पाटील, व्हिडिओ शूट आहे जयेश कदम, एडिटिंग आहे लुएस हाडल, पोस्टर आहे गावठी एडिट. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं DJ Priyal Adivasi music production या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.